नमस्कार मित्रांनो, आपल्या Oneindia Marathi या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. गुजरातमधील पाटण जिल्ह्यातील जीएमईआरएस मेडिकल कॉलेजमध्ये एमबीबीएसच्या प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याने खळबळ उडाली आहे. आज आपण याच गंभीर विषयाच्या खोलात जाणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गुजरातमधील पाटण जिल्ह्यातील जीएमईआरएस मेडिकल कॉलेजमध्ये एमबीबीएसच्या प्रथम वर्षाच्या काही विद्यार्थ्यांची रॅगिंग घेण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. यात एका विद्यार्थ्याचा मृत्यू झालाय. या विद्यार्थ्याच्या वरिष्ठांनी रॅगिंग केली आहे असंही समोर आलंय. रॅगिंग वेळी विद्यार्थ्यांनी पीडित विद्यार्थ्याला 3 तास उभं केलं, त्यानंतर तो बेशुद्ध झाला, त्याला रुग्णालयात दाखल केलं आणि त्याचा मृत्यू झाला. विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्यानंतर हा सगळा प्रकार समोर आलाय आणि संतापाची लाट उसळली आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून कॉलेज प्रशासनाने 15 विद्यार्थ्यांना निलंबित केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अनिल मेथानिया असं मृत विद्यार्थ्याचं नाव आहे. याच वर्षी त्याने जीएमईआरएस मेडिकल कॉलेजमध्ये प्रथम वर्षासाठी ऍडमिशन केलं होतं. वसतिगृहातील द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांनी त्याला ओळख करून देण्याच्या नावाखाली 3 तास उभं केलं. अनिलला गाणं गाण्यास आणि नृत्य करण्यास भाग पाडलं गेलं. त्यानंतर अनिल बेशुद्ध झाला, त्याला रुग्णालयात नेण्यात आलं. अनिलने हा सगळा प्रकार पोलिसांना सांगितला. जबाब नोंदल्यानंतर लगेचच त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर कॉलेजमध्ये तातडीने रॅगिंग विरुद्ध समितीची बैठक झाली. यामध्ये कनिष्ठ विद्यार्थ्याचे जबाब घेण्यात आले. त्यात रॅगिंग झाल्याचं उघड झालं. घटनेची माहिती मिळताच पोलीस रुग्णालयात दाखल झाले. विद्यार्थ्याचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठविण्यात आला. विद्यार्थ्याच्या मृत्यूचं कारण अंतर्गत जखमा असू शकतात अशी भीती रुग्णालयाकडून व्यक्त झाली आहे. अनिलचं कुटुंब गुजरातमधील सुरेंद्रनगर जिल्ह्यात राहतं. अनिलने महिनाभरापूर्वीच धारपूर मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेतला होता. त्याच्या कुटुंबियांना कॉलेजमधून फोन आला आणि सांगण्यात आलं की अनिल बेशुद्ध झालाय, त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आला आहे. आम्ही पोहोचलो तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की त्याचा मृत्यू झाला आहे. शवविच्छेदनानंतर सत्य कळणार आहे. आम्हाला शासन आणि महाविद्यालयाकडून न्याय हवा आहे असं अनिलच्या कुटुंबाचं म्हणणं आहे.